प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी राज्यातील शेतकऱ्यांना हवामान विषयक महत्त्वपूर्ण सूचना दिली आहे. त्यांनी सांगितले की 29 नोव्हेंबर पर्यंत राज्यात हवामान कोरडे राहणार असून थंडी जाणवेल. मात्र 1 डिसेंबर ते 3 डिसेंबर दरम्यान वातावरणात बदल होऊन राज्यात काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. डख यांनी यावर भर देऊन सांगितलंय की दरवर्षी 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर या कालावधीत महाराष्ट्रात विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाचा धोका राहतो. शेतकऱ्यांनी ही वार्षिक पद्धत लक्षात ठेवून वेळेवर आपल्या शेतीची कामं पूर्ण करावी, असं आवाहन त्यांनी केलंय. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. बंगालच्या उपसागरात तामिळनाडूच्या किनाऱ्याजवळ 29 नोव्हेंबरच्या सुमारास एक चक्रीवादळ तयार होणार आहे. या चक्रीवादळाचा प्रभाव 30 नोव्हेंबरपासून तामिळनाडूत मुसळधार पावसाच्या स्वरूपात जाणवेल. पुढे हा पाऊस आंध्र प्रदेश, तेलंगणा, मराठवाडा आणि महाराष्ट्राच्या काही भागांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. विशेषतः 1 डिसेंबर ते 3 डिसेंबर या दरम्यान पाऊस होण्याची शक्यता असल्यानं शेतकऱ्यांनी सजग राहावे. पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना नेमका कृषी सल्ला काय दिलाय, यावर एक नजर टाकूयात. आपली शेतीची कामं 29 नोव्हेंबर पर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. 1 डिसेंबर ते 3 डिसेंबरच्या पावसाचा धोका लक्षात घेऊन योग्य ती पूर्वतयारी करावी. हवामानात आणखी बदल झाल्यास पुढील सूचना दिली जाईल. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.